नमस्कार, मी तनुजा शिंदे, नागपूरची रहिवासी. माझा विषय आहे चंद्राची व्यथा. ही कविता मी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त प्रस्तुत केलेली आहे, जे नागपूरला एका कविकक्षामध्ये मी सादर केली होती. तुम्हाला म्हणून सांगतो, माझं भारी बिझी शेड्यूल आहे, एकाच वेळी कसं सांगू, लाखांवर अपॉइंटमेंट्स आहेत. अबालवृद्ध, कवी, आशिक कुणाकुणाला भेटू सांगा? बरं महिन्यातून एकच सुट्टी, बाकी रोजच्या रोज यांच्याच रांगा. ह्या मुलींचं तुम्हाला सांगतो, मला मित्र, सखा वगैरे म्हणतात आणि मुलं बाळं झाल्या झाल्या मला चक्क मामा बनवतात. ह्या तरी परवडल्या, पण आशिकांची वेगळीच तऱ्हा आहे. स्वतःला त्रास होण्यापेक्षा मी भाऊ म्हणूनच बरं आहे. हे आशिक जाम वाईट, यांना प्रत्येक डेटला मीच लागतो आणि प्रियकराच्या चेहऱ्याला उपमा म्हणून सारखा कसा मीच सापडतो. तुम्हाला सांगतो, हे प्रेमात वेडे स्वतःला भारीच ओव्हरएस्टिमेट करतात. वेळोवेळी मला तोडून नेण्याची परस्पर वचनं देऊन टाकतात. तसं म्हणाल तर हिम्मत करून मागे निळा एकदा आला होता. पुढे काय तर तो झेंडा गाडून तोही माघारी फिरला होता. मला तोडून बिडून नेण्याची त्याचीही मजाल झाली नाही, पण या आशिकांचा कॉन्फिडन्स सरता सरता सरत नाही. या सरांच्या वरचढ मग अजून एक प्रजात येते. दुःख, सुख, राग, लोभ सगळं माझ्याशी वाटून घेते. बरं, यांचे हे उपद्रव माझ्यावर थांबत नाही. लोकांचं अटेन्शन सीक केल्याशिवाय यांचं पोट काही भरत नाही. आजही कुठेतरी नागपुरात एका ठिकाणी जमलेत म्हणे आणि सगळेच्या सगळेच कवी माझ्यावर बोलतायत म्हणे. बरं बोलले तर थांबेन त्यांच्यात, नाहीतर सर्रास येईल निघून. तसं मी आयोजकांना कालच सांगून ठेवलं निक्षून. एकाच गोष्टीचं वाईट फार वाटतं, सगळेच मला ग्रँटेड धरतात. आपापलं काम झालं की सगळेच जाऊन स्वस्थ निसतात. मग कुठे शरदात या साऱ्यांनाच ऊत येतो आणि एका बिचाऱ्या पौर्णिमेला पंधरवडाभर उत्सव होतो. औपचारिकता म्हणून सगळे 10पर्यंत वाट बघतात. मग दूध सारं गट्टम करून एक एक चक्क झोपी जातात. मग असं करता करता मी मात्र एकटाच उरतो आणि कोजागरती म्हणत म्हणत मीच एकटा नाईट मारतो, मीच एकटा नाईट मारतो. धन्यवाद.